चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
शिवचिदंबर चिदंबर नमस्तेस्तु चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावास चिदंबर नमस्तुते. चिदंबरस्वरूप परमपूज्य सद्गुरू उमाकांत भाऊ कुलकर्णी यांच्या आशीर्वादाने आणि परमपूज्य गुरुवर्य आदरणीय ताईंच्या प्रेरणेने या ठिकाणी आजचा आयोजित चिदंबर महास्वामी देवस्थान गिरगुणे वस्ती राहुरी या ठिकाणी आयोजित आजचा आपला श्री गुरु गुरुपौर्णिमा महोत्सव या प्रसंगी उपस्थित असणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. आजच्या या गुरुपौर्णिमा महोत्सवानिमित्ताने या ठिकाणी हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज दुराफे आळंदी यांचे प्रवचन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. चिदंबर सेवा समिती राहुरी यांच्या वतीने महाराजांचे सहर्ष स्वागत. आणि या ठिकाणी मी आपले शिरूर येथील चिदंबर भक्त श्रीयुत अमोलराव बेहाडे यांना विनंती करतो की त्यांनी महाराजांची या ठिकाणी पूजन करायचं आहे. या ठिकाणी व्यासपूजन संपन्न होत आहे.
चिदंबरा चिदंबरा शिव शिव चिदंबरा
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय.
की जय.
आदरणीय महाराजांना या ठिकाणी विनंती करण्यात येते की कृपया त्यांनी आपल्या प्रवचनास प्रारंभ करावा. शिवचिदंबर.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिवहर शिवहर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिवहर शिवहर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिवहर शिवहर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिवहर शिवहर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिवहर शिवहर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिवहर शिवहर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर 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 चिदंबरा.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हा चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
हा चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
हरि बोल. चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
हा चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
हरे हरे चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम
महाराज की
चिदंबर महास्वामी भगवान की जय. सब संतन की जय.
तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम धन्य तुकोबा समर्थ जेने केला पुरुषार्थ. या कुंदेंदु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रा देवै सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा. संपाद्य ज्ञानं च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. आत्मरूप गणेशो केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता मस्तक माझा पायावरी मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. श्री ज्ञानोबाराय श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज आपणा सर्वांचा उद्धार करण्याची जबाबदारी ज्यांनी घेतलेली आहे, आपणा सर्वांचं असणारं परमार्थ अधिष्ठान.